दरम्यान महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आता शेवटचे काही तास हे राहिलेले आहेत आणि त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. डोंबिवलीमध्ये Ravindra Chavan विरुद्ध दीपेश म्हात्रे अशी थेट लढत होणार आहे. यंदाची लढत लक्षवेधी ठरणार आहे. त्याचं कारण आहे प्रस्थापित विरोधात नवख्या उमेदवाराची लढत. यावर मंत्री Ravindra Chavan यांनी आमच्या प्रतिनिधींशी बातचीत केली आहे, पाहुयात.
dombivali विधानसभेचे Mahayuti चे उमेदवार Ravindra Chavan, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 15 वर्ष रविदादा इथनं निवडून येतात. रविदादा, कसा प्रचार सुरू आहे काय सर?
आजच प्रचाराला सुरुवात केलेली आहे. dombivali मतदारसंघ हा नेहमीच Mahayuti चा बालेकिल्ला राहिलेला आहे. Mahayuti चे सर्व इथले असणारे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पाठीशी आणि विचारधारेच्या पाठीशी एकनिष्ठ असणारा हा मतदार आहे. त्यामुळे मतदार हा 100% Mahayuti लाच विजयी करेल यात काही शंका नाही.
आणखीन पुढच्या 5 वर्षात काय बघताय डोंबिवलीकडे, कसं बघता dombivali?
खरं तर 15 वर्षा अगोदरची dombivali आणि आताच्या डोंबिवलीमध्ये हा जो फरक आहे, ही सांस्कृतिक चळवळ जी आहे ही डोंबिवलीने सुरू केली आणि आज dombivali शहर हे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जायला लागलं आहे. इथे नागरिकांना शांतपणे झोप हवी आहे, सुरक्षितता हवी आहे आणि अतिशय मध्यमवर्गीय माणसाला जे आवश्यक आहे तसं चांगलं वातावरण हे इथे हवं आहे. आणि मला खात्री आहे की Mahayuti च्या माध्यमातून ते वातावरण गेली वर्षानुवर्ष या ठिकाणी शाबूत आहे आणि त्यामुळे पूर्णच्या पूर्ण हा मतदारसंघ Mahayuti च्या बाजूनेच कौल देईल आणि प्रचंड बहुमताने Mahayuti चा उमेदवार म्हणून मला आशीर्वाद देईल.
आपण जर बघितलं तर दादा याआधी जे तुमच्या समोर उभे होते ते पडलेले होते आणि आता परत ते तुमच्या समोर उभे आहेत. महाविकास आघाडीकडनं दीपेश म्हात्रे उभे आहेत. तुम्ही कसं बघता त्याकडे?
शुभेच्छा सगळ्यांना.
एकंदरीतच नेमकं काय होत आहे हे 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश सह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.